ऐतिहासिक न्यूज, निर्भीड रोखठोक बातमी.
ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. पांगरा ग्रामपंचायतीत बहुजन जनता पक्षाच्या वतीने लोकशाही अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. पैठण तालुक्यातील पांगरा ग्रामपंचायत येथे आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता बहुजन जनता पक्षाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आली. उपस्थितांनी घोषणा देत उत्साहात व जल्लोष ही जयंती साजरी केली. या प्रसंगी ग्रामपंचायत पांगरा सरपंच तय्यब पठाण, ग्रामविकास अधिकारी बबन हलगडे, ग्रामपंचायत सदस्य जाफर पठाण, पांडुरंग क्षीरसागर, कृषी उत्पन्न बाजार समिती संदीपभाऊ गणवट, माजी पोलीस पाटील कैलास शिंदे, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार परिषद महाराष्ट्र अध्यक्ष शेख सर, बहुजन जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुखदेव खाजेकर, कोर कमिटी जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब सरोदे, जिल्हा कार्याध्यक्ष जिजा गुडेकर, तालुका सल्लागार किशोर कांबळे, कोर कमिटीचे लक्ष्मण गायकवाड आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. हा कार्यक्रम बहुजन जनता पक्षाच्या वतीने सर्व पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्त्यांनी संयुक्तपणे आयोजित केला होता. गावातील ग्रामपंचायत पदाधिकारी व समस्त गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमात मोठं लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्य, उदास आदर्श, समाज परिवर्तनातील योगदान, साहित्य व संघर्षाच्या कार्यात प्रकाश टाकण्यात आला. हा कार्यक्रम सामाजिक एकात्म व प्रेरणादायी विचाराचे स्मरण घडवणारा ठरला आहे. ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, चितेगाव. सर्वात प्रथम आपलं ऐतिहासिक न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण सध्या पांगरा ग्रामपंचायतमध्ये आहे. सर, आपलं नाव काय पूर्ण सांगू शकता?
तय्यब नबी पठाण.
सरपंच आहात आपण. आज आपण अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न यांची आज जयंती साजरी केली आहे.
तर आता आपण लोकनेते अण्णासाहेब साठे यांची 105वी जयंती आपण सादर केली. तर सगळ्या ग्रामपंचायत मार्फत सगळे गावकरी सगळे उपस्थित असताना सगळे कार्यक्रम एकदम व्यवस्थित पार पाडलं आणि त्यांची आज जयंती करून आपण सगळं व्यवस्थित इथं कार्यक्रम केला. अभिवादन.
माझं नाव जाफर इब्राहिम पठाण, ग्रामपंचायत सदस्य, पांगरा शिवणे. त्याच माध्यमातून आज अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी करण्यात आली आपल्या ग्रामपंचायतमध्ये. ग्रामपंचायतमध्ये गाव संपूर्ण गावकरी तसेच आमचे माजी पोलीस पाटील कैलास पाटील शिंदे, कृषी उत्पन्न समिती सदस्य संदीप पाटील घनवार, तसेच आमचे मानवी अधिकारचे अध्यक्ष शेख सर, संपूर्ण गावकरी कैलासभाऊ घनवार यांना आपल्या ग्रामपंचायतमध्ये येऊन अण्णाभाऊ साठे हे साहित्यरत्न पुरस्कार प्राप्त आहेत व त्यांची जयंती निमित्त आम्ही ग्रामपंचायतमध्ये आज केल्यामुळे आम्हाला सर्वांना खूप आनंद आहे.
1 ऑगस्ट आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती ग्रामपंचायत पांगरा कार्यालय येथे साजरी केली. तसेच शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व लोकमान्य टिळक यांची सुद्धा आपण जयंती साजरी केली. त्यांच्या प्रतिमेला पण पुष्पहार घालून आदरांजली वाहिली आणि या कार्यक्रमात पांगरा गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने आनंदाने, उत्साहाने सहभागी झाले.
थोर विचारवंत अण्णा भाऊ साठे यांची 105वी जयंती आपण साजरी केली आहे पांगरा या गावामध्ये. त्यांनी समाजासाठी साहित्यिक व समाजसुधारक लोकशाही अण्णा भाऊ साठे यांनी आपल्या जीवनाचं पूर्ण दान करून समाज सुधारण्यासाठी त्यांनी पूर्ण आपलं आयुष्य पणाला लावलेलं आहे.
पांगरा गावकऱ्यातर्फे 105वी जयंती, आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करीत आहोत. आपल्या धारदार लेखणीतून ज्योतिषाचे आयुष्य समर्थपणे मांडणारे असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
आज ग्रुप ग्रामपंचायत पांगरा व शिवनी या ग्रामपंचायतमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आपण साजरी करत आहोत. त्यानिमित्ताने गावातील सर्व नागरिक इथं उपस्थित आहेत. अण्णाभाऊ साठे यांचं कार्य फार महान आहे. त्यांनी लोककलेच्या माध्यमातून समाज माध्यमात जनजागृती केली. पोवाड्याच्या माध्यमातून, गीतांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे जनजागृती केली आणि म्हणूनच त्यांना भारतरत्न आपण म्हणतोय.
आज या ठिकाणी पांगरा ग्रामपंचायतमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी झालेली, 105वी जयंती. त्याप्रमाणे सारे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सर्व उपस्थित या कार्यक्रमाला असल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि खरोखर हे कार्यक्रम त्यांनी आज मोठी शोभा आणली म्हणून आम्ही त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे बहुजन जनता पक्षाचे पूर्ण पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे.
ग्रामपंचायत, ग्रुप ग्रामपंचायत येथे अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे व तसेच लोकमान्य टिळक यांची पण जयंती साजरी करण्यात आलेली आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी केलेले कार्य लोकांच्या समोर दाखवून आणि पीडित जाती समाजांना समोर आणण्याचे कार्य केलेले आहे.
ताज्या बातम्या बघण्यासाठी बघत रहा ऐतिहासिक न्यूज नेटवर्क.